नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही भरली वांगी भरली दोडकी फार खाल्ला असेल, पण आज आपण भरली हिरवी टोमॅटो कच्चे टोमॅटो करणार आहोत. अगदी भन्नाट लागतात चवीला, तर चला मग बनवूयात. याकरिता इथे मी हिरवे कच्चे चार टोमॅटो घेतलेले आहेत. मध्यम आकाराचे आहेत, जास्त मोठेही नाहीत आणि जास्त लहानही नाहीत. सगळ्यात आधी यांना स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचं आणि जसं आपण भरली वांगी बनवण्यासाठी वांगी चिरतो त्या पद्धतीने यांना चिरून घ्यायचं आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये. आता मी चारही टोमॅटो चिरून घेतलेले आहेत. त्यानंतर वाटण बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धी वाटी सुकं खोबरं, ओलं खोबरं असेल तरीही चालेल, अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, खोबरं आणि शेंगदाणे सेम प्रमाणात घ्यायचं आहे. आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक चमचा जिरे आणि तीळ असेल तर एक चमचा तीळ देखील तुम्ही टाकू शकता. आता हे पाणी न टाकता वाटण बनवून घ्यायचं आहे. वाटण काढून घेऊयात एका प्लेटमध्ये. यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा आणि दीड चमचे इथे मी कांदा लसूण चटणी वापरलेली आहे. तुम्ही त्याऐवजी लाल तिखट वापरू शकता, पण कांदा लसूण चटणी वापरल्याने अगदी भन्नाट चव येते. एक चमचा धणा पावडर, एक चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ टाकून घेऊयात. सोबतच थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा तेल टाकून छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर बघू शकता छान असं आपलं हे वाटण बनवून तयार झालेलं आहे. आता हे बनवलेलं वाटण आपण टोमॅटोमध्ये भरून घ्यायचं आहे. वांग्यामध्ये भरतो त्याच पद्धतीनं भरगच्च असं आपल्याला वाटण बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला टोमॅटोच्या आणखीन अशा रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे मी जसे व्हिडिओ अपलोड करेल तसे तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा नोटिफिकेशन येईल. आता आपण यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. बघू शकता मी दाबून दाबून असा मसाला भरून घेतलेला आहे. सगळ्या टोमॅटोमध्ये मी हा मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण शिल्लक राहिलेला मसाला बाजूला ठेवून घेऊयात आणि फोडणी देण्यासाठी घेऊयात. बघू शकता इतक्या प्रमाणात शिल्लक राहिलेला आहे. सोबत ही आपली टोमॅटो मसाला भरून तयार झालेले आहेत. फोडणी देण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल टाकून घेऊयात. आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकून व्यवस्थित तडतडून घेऊयात. जिरे तडतडले की गॅसची फ्लेम बारीक करायची आहे आणि यामध्ये शिल्लक राहिलेलं वाटण टाकून घ्यायचं. सोबतच अर्धा चमचा चटणी इथे मी टाकून घेतलेली आहे आणि मिनिटभरासाठी परतवून घ्यायचं. मसाला परतला की यामध्ये आपण भरलेली टोमॅटो टाकून घेऊयात आणि ती देखील दोन मिनिटे या तेलामध्ये आणि वाटणामध्ये व्यवस्थित असं परतवून घेऊयात. मंद आचेवरतीच परतवून घ्यायचं आहे. मसाला करपला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. छान परतवून घेतल्यानंतर यामध्ये एक ग्लास कोमट पाणी टाकून घेऊयात. थंडही नाही आणि जास्त गरमही नाही, मध्यम गरम पाणी टाकून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम बारीक करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाकून आपल्याला जवळजवळ सहा ते सात सात मिनिटे मंद आचेवरती शिजवून घ्यायचं आहे.
सहा ते सात मिनिटानंतर बघू शकता मस्त भाजी आपली सुकी झालेली आहे आणि टोमॅटोही छान शिजलेले आहेत. तुम्हाला यापेक्षा अधिक मऊ हवे असतील तर तुम्ही अजून दोन ते तीन मिनिटे पाणी टाकून थोडंसं शिजवून घेऊ शकता. अगदी मऊ असे हे टोमॅटो शिजून तयार झालेले आहेत. गॅस बंद करून घेऊयात. वरून हवी थोर थोडीशी चिरलेली कोथिंबीर देखील तुम्ही टाकून घेऊ शकता आणि गरमागरम भाकरीसोबत अप्रतिम लागते, भातासोबत मस्त लागते, मुलांना तर फार आवडते. नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.